तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. केंद्राकडून राज्याला दोन हजार तीनशे चौदा कोटींचे अनुदान मंजूर. कृषी उन्नती आणि आर के व्ही वाय मधील योजनांचा समावेश. गतवर्षीपेक्षा यंदा चारशे सात कोटी एक्केचाळीस लाखांची वाढीव मान्यता. कृषी संचालक विनय कुमार आवटे यांची माहिती. खरीप दोन हजार चोवीस मधील पीक विमा नुकसानीचे सोळाशे वीस कोटींचे वाटप पूर्ण. बाजारपेठांमध्ये लगीन घाई, यंदा होणार पाचशे कोटींची उलाढाल. सोहळ्यांमुळे अर्थव्यवस्थेला बळ. वर्षभरात पंचवीस हजारांवर लग्नांचे बार उडणार. रोपे करपतायत, क्रॉप कव्हर वापरा अन अनुदान मिळवा. पिकांचे होईल संरक्षण. शेतकऱ्यांसाठी उन्हाच्या दाहकतेवर उतारा. शेतकऱ्यांना कर्ज वसुलीत सवलत देऊन जिल्हा बँक वाचवा. नाशिक जिल्हा बँकेला अडचणीतून बाहेर काढण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत मंत्रिगटाने बैठक घेऊन शेतकऱ्यांना सवलतीतून दिलासा देण्याचा निर्णय घेतला आहे. सरकारी बँकांनी शेतकऱ्यांच्या खात्याला लावलेले होल्ड काढावे. शेतकऱ्यांची शाखाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. बँक खात्यातील मदतीचे पैसे काढणे थांबले. महाडीबीटीतील प्रलंबित चव्वेचाळीस लाख अर्ज वैध. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य पद्धतीला प्रलंबित अर्ज प्राप्त. राज्य व केंद्र शासनाच्या विविध योजनांमधून अनुदान मिळवण्यासाठी सोडत पद्धत रद्द करण्यात आली असली तरी देखील महाडीबीटीतील प्रलंबित राहिलेल्या चव्वेचाळीस लाख अर्जांची वैधता कायम राहील, असा महत्त्वपूर्ण निर्णय कृषी विभागाने घेतलेला आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चारशे एक कोटींचा विमा मंजूर, तीनशे पंच्याऐंशी कोटी खात्यात जमा. तेवीस एप्रिलपर्यंत चारशे एक कोटी सेहेचाळीस लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. शेतमजूर संलग्न क्षेत्रातील मजुरांसाठी येणारी योजना. कामगार विभागाने नेमली उच्चस्तरीय समिती. राज्यातील पंच्याण्णव लाख शेतमजूर व शेती क्षेत्रात कार्यरत असलेल्या कामगारांसाठी धोरण आणि निधीचा स्रोत निर्माण करण्यासाठी कामगार विभागाच्या प्रधान सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आलेली आहे. ही समिती शेतमजूर आणि कृषी संलग्न क्षेत्रातील कामगारांचे निकष निश्चित करून त्यांना विविध योजनांच्या कक्षेत आणण्यासाठी राज्य सरकारला शिफारस करणार आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी उद्धव सेना महायुती सरकारला जाब विचारणार. दोन मे रोजी बुलढाण्यात ट्रॅक्टर मोर्चा, बैठकीत निर्णय. हिंगोली जिल्ह्यात एकशे एक्क्याऐंशी कोटी विमा भरपाई मिळणार. एकशे सहासष्ट कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात. तेवीस एप्रिलपर्यंत एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली. कल्पनाही केली नसेल अशी शिक्षा देऊ, उरले सुरले अस्तित्वही पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याची हीच ती वेळ. पंतप्रधान मोदी यांनी व्यक्त केला निर्धार. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर बिहारमधील सभेत प्रथमच जाहीर वक्तव्य.
अमरावती जिल्ह्यात शेतकऱ्यांसाठी काँग्रेसचा एल्गार, कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी जिल्हाभरात आंदोलन, शेकडो कार्यकर्ते धडकले तहसील कार्यालयावर. तेलंगणातील शेतकऱ्यांना मिळणार पीक विमा, खरीपपासून योजनेत सहभाग. तेलंगणा राज्य सरकारने या योजनेत सहभागी होते, परंतु भारत राष्ट्र समिती सत्तेत असताना दोन हजार वीस मध्ये या योजनेतून तेलंगणा बाहेर पडला होता. त्यावेळी या योजनेतून शेतकऱ्यांना प्रीमियम अधिक भरून देखील नुकसान भरपाई कमी मिळत असल्याने आक्षेप घेण्यात आलेला होता. धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव, कळंब, परंडा व वाशी या चार तालुक्यातील ऐंशी हजार शेतकऱ्यांना अनुदानाची प्रतीक्षा. शहाऐंशी कोटी सेहेचाळीस लाख रुपयांचा प्रस्ताव मंत्रालय स्तरावर धूळखात. सीमेवर पाकसोबत संपूर्ण युद्ध नव्हे तर कारगिलसारखे लहान युद्ध होऊ शकते. नरसंहारानंतर केंद्राचा लष्कराला सज्ज राहण्याचा आदेश, क्षेपणास्त्रांचा पाकवर मारा करण्याचा पर्याय. नांदेड जिल्ह्यात विम्याची तीनशे एकसष्ट कोटी भरपाई मंजूर, दोनशे चौपन्न कोटी खात्यात जमा. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप दोन हजार चोवीस मधील पीक नुकसानीपोटी तेवीस एप्रिलपर्यंत तीनशे एकसष्ट कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली. स्मार्ट कॉटन प्रकल्प गुंडाळण्याच्या हालचाली, सर्व प्रक्रिया पूर्ण करून अंतिम बंद प्रक्रिया राबवण्याचे निर्देश. संतोष देशमुख हत्याकांड, कराडचा सहभाग नाही, वकिलाचा न्यायालयात युक्तिवाद, पुढील सुनावणी सात मे रोजी होणार. मोठी बातमी, पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांची घरे बॉम्बने उडवली, अनंतनाग आणि पुलवामामध्ये कारवाई. हल्ल्यात सहभागी असलेल्या आसिफ आणि आदिलसह इतर दहशतवाद्यांना ठार मारण्यासाठी सुरक्षा दलांचे ऑपरेशन सुरूच आहेत. प्रशासनाने अद्याप या कारवाईबाबत कोणतेही अधिकृत निवेदन जारी केलेले नाही. कळमेश्वर तालुक्यात सरपंच पदाच्या आरक्षणामुळे अनेकांच्या आशा धुळीस. तालुक्यातील पन्नास पैकी सव्वीस ग्रामपंचायती महिलांच्या वाटेला. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती विरोधात व्यापाऱ्यांचा बंद, कडकडीत बंद पाळत नोंदवला निषेध, तोडगा न निघाल्यास आजही व्यवहार ठप्प राहणार. मराठवाडा विदर्भात पावसाचा अंदाज, तसेच राज्यातील काही भागात उष्णतेच्या लाटेचाही इशारा. राज्यात उन्हाचा कडाका वाढत असतानाच मराठवाडा, विदर्भ आणि काही कोकण व मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये विजांसह पावसाचा अंदाज, तर काही भागांमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे. हिंगोली जिल्ह्यात एन सी सी एफचे पंधरा खरेदी केंद्र, शेतकरी मात्र फिरकेनात. रोख पैशामुळे मोंढ्यात शेत शेतमाल विक्रीकडे शेतकऱ्यांचा कल वाढला. तुरीचे दर घसरले, सहा हजार सातशे रुपयांवर भाव, शासनाच्या आयात धोरणाचा परिणाम.
धाराशिव जिल्ह्यात विम्याची दोनशे एकतीस कोटी रुपयांची भरपाई मंजूर. तेवीस एप्रिलच्या अहवालानुसार धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे एकतीस कोटी रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. वाशिम जिल्ह्यात पीक विम्यासाठी स्वाभिमानीचे ठिय्या आंदोलन, शेतकऱ्यांचा संताप उसळला. पाच मे पर्यंत मोबदला न दिल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा, जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन सादर. सोसायट्यांना कर्ज वाटप करणार नसाल तर शेअर्स व ठेवी परत करा. चांदवड येथील नाशिक जिल्हा बँकेच्या शाखेसमोरील शेतकरी व सोसायटी पदाधिकारी आक्रमक. नाफेड व एन सी सी एफच्या कांदा खरेदी घोटाळ्याची चौकशी करा, गैरव्यवहाराची चौकशी व्हावी अशी मागणी स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल धनवट यांनी केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांना पाठवलेल्या निवेदनाद्वारे केलेली आहे. आठवडा लागेल किंवा पंधरा दिवस भारताकडून हल्ला तर होणारच, माजी पाकिस्तानी उच्चायुक्त अब्दुल बासित यांची इशारेवजा सूचना. सोलापूर जिल्ह्यातील दोन पॉईंट दहा लाख शेतकरी पीक विम्यास पात्र, दोनशे ब्याऐंशी कोटींची मिळणार भरपाई, समोर आले मोठे अपडेट. पिकांच्या नुकसान भरपाईसाठी सुमारे सव्वा लाख शेतकऱ्यांनी पीक विमा कंपन्यांना नुकसानीची माहिती कळवली होती. दहशतवादाविरोधात कठोर कारवाई करण्यास सर्व पक्षांचा केंद्राला पाठिंबा, विरोधी पक्षांकडून पाकिस्तानवर कडक कारवाईची मागणी. सिंधुदुर्ग जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पाऊस. या हंगामात पावसाचे सावट घोंगावत आहे. जिल्ह्यात एकवीस एप्रिलपासून ढगाळ वातावरण होते. कोणत्याही क्षणी पाऊस पडेल अशी स्थिती होती. काश्मीरात नरसंहार, महायुतीत श्रेयवाद, महाजनांपाठोपाठ शिंदेही काश्मीरला. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यामुळे काश्मीरमध्ये अडकलेले पर्यटक भीतीच्या छायेत आहेत. तर पर्यटकांच्या सोडवणुकीवरून महायुतीत श्रेयवाद रंगल्याचं समोर येतंय. वार्षिक क्रमवारीत लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक विभागात अव्वल. स्मार्ट प्रकल्पांतर्गत क्रमवारी जाहीर, सलग तिसऱ्यांदा प्रथम येण्याचा बहुमान. ढोबळी मिरचीच्या रोपांमध्ये शेतकऱ्याची फसवणूक, तब्बल पन्नास लाख रुपयांचं नुकसान, बोगस रोपवाटिकेविरोधात संताप. सातारा जिल्ह्यातील दुष्काळी पट्ट्यातील खटाव तालुक्यातील औंध येथील शेतकरी जयवंत जगदाळे यांची ढोबळी मिरचीच्या रोपांमध्ये मोठी फसवणूक करण्यात आलेली आहे. शक्तीपीठ मार्गाविरोधात सिंधुदुर्गमध्ये आंदोलनाची तयारी, त्यामुळे येत्या काळात या मार्गाविरोधात आंदोलन उभे राहण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. देशात मलेरिया मुक्तीचा मान मात गोव्याला मिळेल. तीन वर्षात एकही स्थानिक रुग्ण नाही, मलेरिया विभाग प्रमुख डॉक्टर कल्पना महात्मे यांची माहिती. शेतकरी हिताच्या निर्णयात हिंगणघाट बाजार समिती अव्वल, राज्यातील तीनशे पाच बाजार समित्यांमधून प्रथम. तेवीस एप्रिलपर्यंत विम्याचे एक हजार आठशे चौऱ्याहत्तर कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. कंपन्यांकडे विमा भरपाईचे अजूनही एक हजार तीनशे सात कोटी रुपये प्रलंबित आहेत. शेतकऱ्यांना एकूण तीन हजार एकशे ब्याऐंशी कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली.
नाशिक जिल्ह्यात शिल्लक सोळा टक्के ई के वाय सीचे आव्हान, सहा पॉईंट सतरा लाख शिधापत्रिका धारकांना प्रशासनाचे आवाहन. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.